खालापूर न्यायालयातील न्यायाधीशांचे खालापूर बार असोसिएशनच्या वतीने स्वागत. खालापूर न्यायालयातील न्यायाधीश RD Wable, न्यायाधीश PM Mane, न्यायाधीश श्रीमती LK Sakpal यांची बदली झाल्याने खालापूर न्यायालयात न्यायाधीश म्हणून RY Khandare, सहन्यायाधीश श्रीमती SS Deshmukh, सहन्यायाधीश श्रीमती DS Khot यांची नेमणूक करण्यात आली असून खालापूर न्यायालयात वकिलांच्या वतीने स्वागत करण्यात आले. न्यायाधीशांनी खालापूर न्यायालयात पदभार स्वीकारल्याने शाल पुष्पगुच्छ देऊन खालापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, ॲडव्होकेट सागर चोगले, ॲडव्होकेट अनिता पवार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.